नमस्कार पालक बंधू आणि भगिनींनो, यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही चॅनलवरती पाहिलेलेच असतील कायदेविषयक, त्यानंतर तुमच्या हास्यासाठी म्हणजे तुमच्या करमणुकीसाठी मराठी हिंदीतली कॉमेडी पण आहे. आज तुम्हाला पालक म्हणून व्यवहारामध्ये तर तुम्हाला आवश्यकता असतेच, पण तुम्हाला वाटतं ना मुलांचा अभ्यास घेताना देखील आम्हाला सोप्या सोप्या ट्रिक्स जमल्या पाहिजे आणि मुलांचा अभ्यास अगदी सुलभ पद्धतीने सोप्या पद्धतीने घेता आला पाहिजे. तर मी आज तुम्हाला एक सोपी पद्धत गुणाकार कसा करायचा, म्हणजे बऱ्याचदा गुणाकार करताना पाढे येत नाहीत म्हणून फार मोठी अडचण होत असते. तुम्हाला पाढे जरी येत नसतील तरी देखील या सोप्या पद्धतीनं तुम्हाला गुणाकाराची उदाहरणे सोडवायला जमतील. तर पाहूयात काय आहे ही पद्धत. बघा, उदाहरण लिहितो, 543 गुणिले 4. आता तुम्ही म्हणाल अरे बापरे, आकडा तर फार मोठा लिहिलाय. हा, चाराचा पाढा येत असेल, त्याच्या पुढचा देखील कितीचा जरी पाढा असेल, इथला जरी अंक बदलला, डबल जरी झाला तरी सोप्या पद्धती आहे, ही तुम्ही फॉलो करू शकता. बघा कुठली पद्धती आहे. पहिला आकडा किती आहे? 5. तर पहिल्यांदा काय करा, 1 2 3 4 आणि 5 अशा रेषा मारा. दुसरा आकडा आहे 4, 1 2 3 4. तिसरा आकडा आहे 3, 3 रेषा मारा, 1 2 आणि 3. आणि किती न गुणायचंय त्याला? 4 न. 4 रेषा आपल्याला आडव्या मारायच्या, 1 2 3 4. इकडे देखील 4 आणि इथे देखील 4. बघा आता इथे जिथे जिथे ही रेषा जोडली गेली म्हणजे जे बिंदू जोडले गेले ते बिंदू आपल्याला मोजायचे. बघा आता मोजा इथे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि 12. किती होत आहेत? 12. 12चे 2 आपण इथं लिहूया आणि हातचा आला 1. ठीक आहे. आता पुन्हा इथे मोजूया किती आहेत, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 आणि एक हातचा आलेला 17. 17चा आपण इथे 7 लिहूया आणि हातचा आलेला 1. आता इथे मोजूयात, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 आणि हा एक हातचा आलेला 21. तर बघा हे आपलं असणार आहे उत्तर. ते उत्तर मी लिहितो इथे.
2172. तुम्ही कॅल्क्युलेटरवरती देखील चेक करा हे उत्तर बरोबर आहे का. आणि ही जर मेथड तुम्हाला आवडलेली असेल तर तुम्ही स्वतः अशा ट्रिक्स आपल्या मुलांना शिकवा. पालक म्हणून आपली जबाबदारी आहे. इतर व्हिडिओ पहा आपल्या चॅनलवरती, कायदेविषयक देखील आहेत, मराठी हिंदीतली कॉमेडी पण आहे. चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर देखील करा. धन्यवाद.